नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षासाठी सर्वात महत्त्वाचे प्रश्नोत्तर. हे प्रश्न तुम्हाला आरोग्य विभाग, सर्व सेवा भरती, MPSC, Police Bharti, Talathi, Gramsevak, railway, banking तसेच TCS आणि IBPS पॅटर्नच्या परीक्षेमध्ये नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सगळेच प्रश्न एकदम मिक्स आहेत आणि प्रॅक्टिससाठी खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या प्रश्नोत्तर मालिकेला. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि PDF साठी टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, बघूया आपण पहिला प्रश्न. आता या ठिकाणी खालीलपैकी कोण भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर नव्हते असं विचारलं गेलेलं आहे. पर्याय बघा, डॉक्टर मनमोहन सिंग, नंतर श्री रंगराजन, नरेंद्र जाधव, डॉक्टर डी सुब्बाराव. याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र जाधव हे भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर नव्हते. आता पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या राज्यात गहिरमाथा सागरी अभयारण्य नावाचे सागरी अभयारण्य स्थित आहे? पर्याय बघा, ओडिसा, केरळ, तामिळनाडू, अरुणाचल प्रदेश. आता याचं योग्य उत्तर असणार आहे ओडिसा. बघूया नंतरचा प्रश्न. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकषासाठी सर्वसाधारण प्रदेशात किती लोकसंख्या असणे आवश्यक आहे? पर्याय बघा, 25,000, 50,000, 20,000, 30,000. याचं योग्य उत्तर असणार आहे 30,000. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकषासाठी सर्वसाधारण लोकसंख्या असणे आवश्यक आहे. नंतर बघा पुढचा प्रश्न. देवी या रोगाचा समूळ नायनाट जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या वर्षी जाहीर केलेला आहे? तर या ठिकाणी वर्ष विचारलं गेलेलं आहे. तर बघा पर्याय बघा, 1977 साली, 1980 साली, 1982 साली आणि 1987 साली. तर याचं योग्य उत्तर आहे 1987 साली. आता हा 2 वर्षापूर्वी जिल्हा परिषदच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला गेला होता मित्रांनो, त्यामुळे महत्त्वाचा म्हणून लक्षात ठेवा. बघूया पुढचा प्रश्न. डाळी व कडधान्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण किती टक्के असते? पर्याय बघा, 17 ते 25%, 25 ते 30%, 30 ते 35%, 45 ते 50%. योग्य उत्तर असणार आहे 17 ते 25% डाळी आणि कडधान्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण असतं. नंतर बघूयात पुढचा प्रश्न. लहान मुलांमध्ये मुडदूस होण्याचे कारण जीवनसत्व रिकामी जागा ची कमतरता आहे. आता या ठिकाणी पर्याय बघा, जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क आणि जीवनसत्व ड. तर याचं योग्य उत्तर असणार आहे जीवनसत्व ड हे लहान मुलांमध्ये मुडदूस होण्याचं कारण आहे, कारण याची कमतरता झाल्यास लहान मुलांना मुडदूस होऊ शकतो. आता बघा पुढचा प्रश्न, नागरिक पेयजल योजनामध्ये पाण्याच्या निर्जंतुकीकरणासाठी कशाचा वापर केला जातो? पर्याय बघा, हायड्रोजन, क्लोरीन, सल्फर डायऑक्साईड आणि अमोनिया. तर आपण येथे पाण्याचं निर्जंतुकीकरणासाठी क्लोरीनचा वापर करतो, म्हणजे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 क्लोरीन. तर बघा पुढचा प्रश्न घेऊयात. निराधार व अनाथ स्त्रिया यांच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारणारी शारदा आणि मुक्ती यासारखी संज्ञे कोणी स्थापन केलेली आहे? पर्याय बघा, ताराबाई शिंदे, सरस्वतीबाई जोशी, बाया कर्वे, पंडिता रमाबाई. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, पंडिता रमाबाई यांनी निराधार व अनाथ स्त्रिया यांच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारली होती. तर पुढचा प्रश्न बघूयात. भालचंद्र नेमाडे यांच्या खालीलपैकी कोणत्या पुस्तकासाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? पर्याय बघा, हुल, कोसला, जरीला झूल. तर यापैकी योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 कोसला. या पुस्तकासाठी भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार दिला गेला होता. नंतरचा प्रश्न बघा, शालेय आरोग्य कार्यक्रमात कोणत्या वर्गातील विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी केली जाते? तर हा बघा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे, म्हणजे दर 3 वर्षामध्ये हा प्रश्न विचारलाच जातो, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा समजा. आता पर्याय बघूयात, पहिली ते चौथी, तिसरी ते पाचवी, पाचवी ते सातवी आणि सातवी ते दहावी. याचं योग्य उत्तर असणार आहे पहिली ते चौथी, म्हणजे पर्याय क्रमांक 1. पहिली ते चौथी या शालेय आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली जाते. पुढचा प्रश्न बघूयात मित्रांनो. सध्याचे जे सप्टेंबर 2023 चे भारताचे सरन्यायाधीश म्हणून कोण कार्यरत आहेत?
आता पर्याय बघा, धनंजय चंद्रचूड, उदय ललित, रंजन गोगाई आणि शरद बोबडे. आता हा 2023 मध्ये प्रश्न विचारला गेला होता, म्हणून येथे सरळ दिलेला आहे की 2023 चे सरन्यायाधीश म्हणून कोण होते. आता याचं योग्य उत्तर असणार आहे धनंजय चंद्रचूड, म्हणजे पर्याय क्रमांक 1 याचं बरोबर उत्तर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. Cross Connection the Big Circus Adventure या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पर्याय बघूयात, मीरा कुमार, मुकुल केशवन, जुगल मिस्त्री आणि शशी थरूर. त्याचं योग्य उत्तर आहे जुगल मिस्त्री हे Cross Connection the Bigger Circus Adventure या पुस्तकाचे लेखक होते. नंतर बघूया आपण पुढचा प्रश्न. हा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग या संदर्भात खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा असं दिलेलं आहे. आता इथे जोड्या बघा, घृष्णेश्वर औरंगाबाद, नंतर भीमाशंकर अहमदनगर, परळी वैजनाथ बीड, त्र्यंबकेश्वर नाशिक. त्यापैकी बघा अयोग्य जोडी असं विचारलं गेलेलं आहे. त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 भीमाशंकर आणि अहमदनगर ही चुकीची जोडी असणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न घेऊयात आपण. दुधाची शुद्धता व पाण्याचे प्रमाण मोजू शकणारे उपकरण कोणते आहे? त्याच्यासाठी आपण कोणते उपकरण वापरतो असे विचारले गेलेलं आहे. पर्याय बघा, लॅक्टोमीटर, 2 अल्टीमीटर, 3 बॅरोमीटर, 4 फोटोमीटर. त्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 लॅक्टोमीटर हे आपण दुधाची शुद्धता व पाण्याचं प्रमाण मोजण्यासाठी वापरतो. नंतर बघा पुढचा प्रश्न घेऊया. खालीलपैकी कोणता कालावधी भारतातील लोकसंख्या स्फोटचा काळ म्हणून ओळखला जातो असं दिलेलं आहे. पर्याय बघा, 1947 ते 1957, 1951 ते 1981, 1990 ते 2005, 2000 ते 2020. त्याचं योग्य उत्तर असणार आहे 1951 ते 1981, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर असणार आहे. नंतर बघूया आपण पुढचा प्रश्न घेऊया. भारतामध्ये प्रथमच म्युच्युअल फंड खालीलपैकी कोणत्या संस्थेने सुरू केले आहे? पर्याय बघा, State Bank of India, नंतर Industrial Development Bank of India, Life Insurance Corporation, Unit Trust of India. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया यांनी म्युच्युअल फंड सर्वप्रथम भारतामध्ये चालू केला होता. आता पुढचा प्रश्न बघूयात. आपली पाठ आपणास दिसत नाही या म्हणीचा योग्य अर्थ काय आहे? आता पर्याय बघा. स्वतःची पाठ कोणीही पाहू शकत नाही, आपले दोष शोधले पाहिजेत, स्वतःचे दोष स्वतःच दिसत नाहीत, आपल्याविषयी लोक पाठीमागे काय बोलतात ते कळत नाही. हा प्रश्न बघा मित्रांनो, मराठी व्याकरणामधला आहे आणि हा वारंवार विचारला गेलेला आहे, त्यासाठी तुम्ही हा IMP म्हणून लक्षात ठेवा. आता याचं योग्य उत्तर असणार आहे स्वतःचे दोष स्वतः दिसत नाहीत, म्हणजे पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर असणार आहे. नंतर बघूया आपण पुढचा प्रश्न घेऊयात. एप्रिल 2023 खालीलपैकी कोणी अरुणाचल प्रदेशमध्ये व्हायब्रंट व्हिलेज प्रोग्राम सुरू केला होता? तर पर्याय बघा, नरेंद्र मोदी, अमित शहा, राहुल गांधी आणि योगी आदित्यनाथ. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, अमित शहा यांनी एप्रिल 2023 मध्ये अरुणाचल प्रदेशमध्ये व्हायब्रंट व्हिलेज प्रोग्राम हा सुरू केला होता. मित्रांनो, आता पुढचा प्रश्न बघूयात. शिवडी न्हावाशेवा प्रस्तावित पुलाला कोणाचे नाव देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला आहे? पर्याय बघा, स्वा सावरकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, अटल बिहारी वाजपेयी. तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, अटल बिहारी वाजपेयी. पुढचा प्रश्न बघूया. बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा योग्य अर्थ काय होईल? आता परत बघा, मराठी व्याकरणाचा प्रश्न आलेला आहे. पर्याय बघा, खोल पाण्यात बुडणे, अधोगतीस लागून जास्ती खाली येणे, जीव वाचवता न येणे आणि खोल खड्ड्यात जाणे. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, अधोगतीस लागून जास्तच खाली येणे म्हणजेच बुडत्याचा पाय खोलात जाणे. पुढचा प्रश्न बघा, चिकनगुनिया या विषाणूचा तापाचा शोध 1953 मध्ये कोणत्या देशात लागला? हा पण प्रश्न बघा मित्रांनो, वारंवार विचारला गेलेला आहे. याचा पर्याय बघा, टांझानिया, केनिया, भारत आणि बांगलादेश. याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, टांझानिया या देशाने चिकनगुनिया विषाणूचा तापाचा शोध 1953 मध्ये लावलेला आहे. बघा पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणते आरोग्य संस्था सर्वात खालच्या स्तरावर असते? पर्याय बघा, वैद्यकीय महाविद्यालय, प्राथमिक आरोग्य विद्यालय, रुग्णालय आणि उपकेंद्र. त्या सगळ्यात खालच्या स्तरावर कार्यरत असणारी कार्यप्रणाली म्हणजेच उपकेंद्र. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, उपकेंद्र हे आरोग्य संस्था सगळ्यात खालच्या स्तरावर कार्यरत असते. नंतर बघूया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न बघा, दिलेल्या शब्द गटातून विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. आता इथे सुई तीक्ष्ण यासाठी तुम्हाला विरुद्ध अर्थ शब्द विचारला गेलेला आहे. पर्याय बघा, छोटी, मोठी, बोथट आणि लोखंडी. आता सुई तीक्ष्ण म्हणजे याचाच विरुद्धार्थी काय येणार आहे? तर पर्याय क्रमांक 3 म्हणजे बोथट हा विरुद्धार्थी शब्द आहे. घेऊया पुढचा प्रश्न. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2023 मध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात शासन आपल्या दारी ही मोहीम सुरू केली होती? पर्याय बघा, सांगली, सातारा, पुणे आणि अहमदनगर. तर आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 2, सातारा या जिल्ह्यात शासन आपल्या दारी ही मोहीम सुरू केली गेली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2023 मध्ये ही मोहीम चालू केली गेली होती. तर पुढचा प्रश्न बघा, डिसेंबर 2022 मध्ये सुरू झालेला समृद्धी महामार्ग एक्सप्रेस हायवे मुंबईशी महाराष्ट्रातील कोणत्या शहराला जोडतो? पर्याय बघा, बुलढाणा, अमरावती, नागपूर आणि नाशिक. आता उत्तर असणार आहे नागपूर. हा डिसेंबर 2022 मध्ये सुरू झालेला समृद्धी महामार्ग आहे. मुंबईशी महाराष्ट्रातील मुंबईला आणि नागपूरला जोडला गेलेला आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे नागपूर, म्हणजे पर्याय क्रमांक 3. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या योजनेचा उद्देश विद्यार्थ्यांना राज्य परिवहनाच्या बसमध्ये मोफत वाहतूक करून देण्याचा आहे? पर्याय बघा, अहिल्याबाई होळकर योजना, 2 महाराष्ट्र माझा योजना, 3 लालपरी वाहतूक योजना आणि 4 यापैकी नाही. त्याचं योग्य उत्तर असणार आहे अहिल्याबाई होळकर योजना. या योजनेचा उद्देश असा होता की विद्यार्थ्यांना राज्य परिवहनाच्या बसमध्ये मोफत वाहतूक उपलब्ध करून दिल्या जावी. बघा पुढचा प्रश्न बघूयात.
तिलैया अल्ट्रा मेगा पॉवर प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? पर्याय बघा, मेघालय, राजस्थान, झारखंड, कर्नाटक. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, झारखंडमध्ये तिलैया अल्ट्रा मेगा पॉवर प्रकल्प स्थित आहे. घेऊया पुढचा प्रश्न. हवेली येथील सिंहगड किल्ल्याला पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात होते? आता या ठिकाणी एकदम जुने नाव विचारले गेलेले आहे. पर्याय बघा, कोंदवा, कोंढाणा, प्रतापखाना आणि विजयदुर्ग. किल्ल्याला, सिंहगड किल्ल्याला विचारला गेलेला आहे, हे लक्षात ठेवा. तर या ठिकाणी पूर्वी कोंढाणा म्हणजेच पर्याय क्रमांक 2, सिंहगडाला कोंढाणा हे नाव होतं. याचं उत्तर असणार आहे कोंढाणा. नंतर बघूयात आपण पुढचा प्रश्न. गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? पर्याय बघा, आसाम, छत्तीसगड, उत्तराखंड आणि पंजाब. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, छत्तीसगडमध्ये गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान स्थित आहे. नंतर बघा, भारतातील दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय बघूयात आपण, गोरखपूर, जयपूर, हुबळी आणि सिकंदराबाद. याचं उत्तर असणार आहे सिकंदराबाद, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. तर सिकंदराबादमधील दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय स्थित आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आज आपण पाहिले स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे महत्त्वाचे प्रश्नोत्तर. असेच अजून प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नासह. तोपर्यंत अभ्यास चालू ठेवा आणि सतत सराव करत राहा. धन्यवाद.